सध्या टेलिव्हिजन पाहणारे जे प्रेक्षक आहे ना, त्यांच्या तोंडात एकच नाव आहे आणि ते नाव म्हणजे शेवंता. ही शेवंता कोण तर अपूर्वा नेवळेकर. आणि हिची एंट्री जेव्हा रात्रीस खेळ चाले या मालिकेत झाली तेव्हापासून तिचीच चर्चा होते. सोशल मीडियावर देखील तिचेच फोटो आणि व्हिडिओज आपल्याला बघायला मिळतात आणि तीच शेवंता अर्थात अपूर्वा आपल्यासोबत EXCLUSIVE बातचीत करते. अपूर्वा, खूप खूप स्वागत आहे Saam टीव्हीवर.
नमस्कार.
बरं, तुला कशा पद्धतीच्या प्रतिक्रिया आल्या आहेत? आणि
मला हे ऐकूनच हसायला आलं, कारण मला इतके मीम्स माझ्या नावाने, म्हणजे शेवंताच्या नावाने बनलेले असतात फेसबुकवर, इन्स्टावर, all kind of social sites. इथे सगळीकडे ते फक्त शेवंता शेवंता आणि अण्णा शेवंता. मला खूप हसायला येतं, खरंच खूप हसायला येतं. मला अपेक्षा नव्हती की इतकं हे कॅरेक्टर घराघरात पोचेल आणि सगळ्या वयोगटांना आवडेल मुळात, कारण माझ्या वयोगटातल्या लोकांना आवडेल हे मला निश्चितच माहिती होतं, किंवा इव्हन अण्णांच्या. पण मी लहान लहान मुलं जे जे बघते तेही मला म्हणतात, हां ती शेवंता, ती शेवंता. सो that is, मला असं वाटतं माझ्या कामाची पावती आहे ही. आणि खरंच म्हणेन की खूप नशीब माझं चमकलंय की मला शेवंता हा रोल मिळालाय.
नक्कीच. म्हणजे अपूर्वा, खरं तर आधी मालिका आणि सिनेमा या सगळ्या गोष्टी झाल्या आणि त्याच्यातून तुला प्रेक्षकांनी बघितलं देखील, मात्र असं वाटतं you are on the right track right now.
Exactly. या आधी सुद्धा म्हणजे मी झी वरच आभासहा नावाची मालिका केली होती, त्यावेळेला सुद्धा आर्या ही घराघरात पोचली होती. पण त्याच्या कम्पॅरिझननी आपण जर बघितलं तर शेवंताने सगळेच रेकॉर्ड्स मोडलेत. याआधी मी खूप कॅरेक्टर्स प्ले केले आहेत जे लोकांना आवडलेत, पण लक्षात राहणारं I guess हाच रोल असेल. आणि अर्थातच हा रो मुळात मी काय कुठल्याही अभिनेत्रीनी जरी हा रोल केला असता तरी हा इतकाच प्रसिद्ध झाला असता असं मला वाटतं, कारण मुळात त्या कॅरेक्टरमध्येच इतका वजन आहे, हे सगळ्यांनी इतकं छान ते ठरवलंय की तो साचा तयार आहे, फक्त मला त्याच्यात जीव ओतायचा आहे.
प्रचंड प्रेम करतायत लोक, जसं मी तू तू देखील म्हणालीस मीम्स आणि या सगळ्या गोष्टी, तर तू कशा पद्धतीने रिॲक्ट होतेस या गोष्टींना, आणि कारण तुझ्यासाठी या सगळ्या गोष्टी नवीन आहेत?
खूप नवीन आहेत. आणि खरं सांगायचं तर मला हे अपेक्षा, एवढी अपेक्षाच नव्हती की ते असं रोज आपल्याला मेसेजेस येणार. You will not believe, माझी रोज बॅटरी लो असते, कारण माझ्या ओळखीतले लोक सुद्धा मला पाठवत असतात. आणि सोशल मीडिया ओपन केलं की सगळीकडे ती टॅग करतात अपूर्वा नेमळेकर. आणि पूर्वी हे सगळं नसायचं, आता हे सोशल मीडिया इतकी स्ट्रॉंग बेस झाली एका कलाकाराला घडवण्यात सुद्धा आणि पाडण्यात सुद्धा. So it's a boon and a curse, so it is how we take it. पण मला खूप मजा येते खरं सांगायचं तर. मी खूप एन्जॉय करते जेव्हा जेव्हा ते येतं. आणि जसे मला मीम आले का पहिला मी मी लगेच अण्णांना म्हणजे माधव सरांना शेअर करते की बघा सर काय आलंय असं.
सोशल मीडिया बर
हे बघा, हे बघा, हे असे सगळे नुसते मेसेजेस येत असतात आणि पेंडिंगच असतात, म्हणजे मला वाचायची संधीच मिळत नाही.
बरोबर. अपूर्वा, तू म्हणजे एक या मालिकेच्या माध्यमातून शेवंता साकारतेस, मात्र खऱ्या आयुष्यात तुझ्याबद्दल विविध गोष्टी ऐकलेल्या आहेत, तुला बऱ्याच गोष्टींची आवड आहे, तर त्याविषयी थोडं सांगशील आम्हाला?
मला ड्राईव्ह करायला खूप आवडतं, मला पेंटिंग करायला आवडतं, गाणी ऐकायला आवडतात मला, आणि मला खूप खायला आवडतं. <laughs>
या मालिकेतलं आणखी एक वेगळेपण ते म्हणजे अण्णा आणि शेवंताची केमिस्ट्री, आणि खरं तर एक वयाचं अंतर आणि ते दाखवणं ते खरंच चॅलेंजिंग ठरलं असेल, तर ते कसं तू पेललेलं आहे?
मला जेव्हा कळलं होतं की आता आपल्याला माधव सरांच्या समोर उभं राहून असे सीन्स करायचे, मग ते बोल्ड असू शकतात, ते रोमॅन्टिक असू शकतात, ते रागाचे असू शकतात, वेगवेगळ्या पद्धतीचे असू शकतात. आज माधव सर एक सिनियर आर्टिस्ट आहे. फक्त विचारानेच मला इतकं दडपण आलं होतं की मी कसं करणार आहे आणि हे मला झेपणार आहे की नाही आणि कितपत झेपणार आहे. पण you will not believe, आमचा पहिला सीन होता तो अत्यंत रोमॅन्टिक सीन होता आणि त्या क्षणाला आम्ही असे क्लिक झालोय की नाही, हा माझा मित्र आहे, you know that way. आणि त्यांनी त्यांनी इतकी साथ दिली आहे माझी की प्रत्येक वेळेला तेही मला काही सांगत असतात, कारण मुळात आम्हाला वाक्य फार कमी आहेत जेव्हा आमच्या दोघांचे सीन असतात. आम्ही फक्त इशारे इशारेमध्ये बोलतो, खूप डोळ्यांची भाषा आहे आणि जेव्हा डोळ्यांची भाषा असते त्याच्यात तुम्ही चीट नाही करू शकत. You have to actually feel that character. आणि I think my director Raju Sawant ते खूप मदत करतात हे सगळं करायला, कसं उभं राहायचं आहे इथून सुद्धा, की अण्णांना बघितल्यावर तिची नजाकत ती वेगळीच आहे, you know, ती इतरांना बघून नाही दिसली पाहिजे, मग ती छिचोर वाटेल, हेही आहे. मग ते कॅरेक्टर सुद्धा मला जपायचं आहे, कारण ती शी is not बाजारू, शी is not छिचोर, ती सगळ्या पुरुषांकडे तशी नाही बघत, ती फक्त अण्णांवरती तशी बघते. सो ते जपणं. आणि मुळात मला एक खूप छान कॉम्प्लिमेंट आलं होतं ऑन इंस्टाग्राम की आत्तापर्यंत आपण बॉलिवूडमध्ये किंवा इव्हन आपल्या मराठी सिनेमांमध्ये एखादं बोल्ड सीन दाखवायचं असेल तर खूप अंगप्रदर्शन करतो किंवा तसे कपडे असतात, परंतु या मालिकेत असं काहीही न दाखवता सुद्धा कुठल्या लेवलचं सेन्शियल पद्धतीने तुम्ही दाखवलंय ते जास्त हां अप्रतिम आहे. आणि त्यामुळे मला ते खूप टच झालं की हो, आम्ही कुठल्याही प्रकाराचं असं कपड्यांवरती हे केलं नाही, अत्यंत साधे कपडे, ती घरेलू बाई, पण ती सेन्शुअल पण आहे. म्हणजे मला सगळ्यात छान आवडलेली कमेंट ही होती की I am a Vidya Balan lover, complete Vidya Balan lover. आणि लोक जेव्हा म्हणतात की मराठीतली विद्या बालन तू आहेस, ते मला खूप आवडतं. It it's it's like very touching. <laughs>
बरं, अपूर्वा नेवळेकरशी बोलते मी, मात्र त्याच्यात शेवंता कुठेही आता जाणवलेली नाहीये, तर मला असं वाटतं मला थोडंसं काही सेकंड शेवंताला भेटवशील का आता तू?
ओके, समजा आता समोर माझ्याकडे अण्णा उभे आहेत आणि ते आलेत, तर मी अण्णा नाही का नो इलय चहा घेणार आलेच.
क्या बात आहे.
<laughs> सो हो,
लगेच हॉरर फिल्म्स किंवा सिरियल्स या गोष्टी तू बघत होतीस किंवा तुला याविषयीची भीती वाटत होतीस कधी अशी?
भीती तर मला लहानपणापासून होतीच, पण तुम्हाला सांगते की मी जेव्हा भूल भुलैया नावाचा चित्रपट पाहिला होता तेव्हा मला नेहमी ॲज अन ॲक्टर असं वाटायचं, एकतर विद्या बालन फॅन, सो नेहमी मला मनात असं वाटायचं की मला जर ही संधी मिळाली असती हे कॅरेक्टर प्ले करायची तर मला खूप आवडलं असतं. सो मी कुठेतरी ना स्वतःला त्या कॅरेक्टरला रिलेट करायला जाते, which is completely fictitious. असे कॅरेक्टर नाहीच आहे, पण ते तितक्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचवणं की त्यांनी त्याच्यात बिलीव्ह केलं पाहिजे. मुळात हे ही सिरियल घेण्याच्या मागचं पण तुम्हाला सांगते, बाबा आणि मी दोघं बसून ही सिरियल बघायचो आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आमची लँग्वेज मालवणी पद्धतीने ते सगळे जे संवाद व्हायचे ते त्यांना ते खूप आवडायचं. आणि बोलता बोलता ते असं म्हणाले की अरे असं काहीतरी कर ना तू, you know आपल्या अशा काय ते कॅरेक्टरचं. आणि ते कधी जमलं नाही किंवा त्यावेळेला त्यांना सुचलं नसेल किंवा माझी तिथे गरज नव्हती. पण जेव्हा मला हे ऑफर झालं, त्याच्या आधी माझे बाबा गेले होते, पण जेव्हा हे ऑफर झालं ना, मी तेव्हाच ठरवलं होतं मग तो कुठलाही रोल असू दे, या सिरियलचा मला भाग व्हायचा आहे, कारण माझ्या बाबांनी कधीतरी मला हे म्हटलंय. सो आज शेवंता सुद्धा मी करते, हे मी माझ्या बाबांना डेडिकेट करते. सो I think त्याला रिलेट करून जो काही सक्सेस असेल, जे काही मला प्रेम मिळतंय ते I think because of my father.
नक्कीच, आणि तू जीव ओतून काम करतेस ते दिसतंय स्क्रीनवर. खूप खूप शुभेच्छा आणि खूप छान वाटलं तुला भेटून, तुझ्याशी बोलून.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Yeah, thank you.